चला, एक लादी किती त्याच्यामध्ये तुकडे पडतात काका?
अप्पा चलो.
4 तुकडे पडतात. एकटा माणूस काम करतात काका या ठिकाणी.
भाई उसकी कटिंग लोड कर रहे हो, उसकी कर रहे हो क्या?
1 मिनिट.
आता हे दोन ना, हे 300 रुपयाचे, 150 रुपयाचे.
हे 150 रुपये,
दररोज किती लाद्या अशा विकतात तुम्ही काका?
40-45.
40-45 लाद्या. पाण्यापासून जर बर्फ तयार केला तर किती टक्के पैसे कमवतात पाहू शकता मित्रांनो. ग्राहकांची गर्दी या ठिकाणी कंटिन्यू असते आणि एकटे काका या ठिकाणी काम करतात. काका नमस्ते. कमाल आहे,
करावं लागते,
अहो मेहनत आहे.
मेहनत आहे,
हां, कर भला तो हो भला.
मेहनत आहे.
पाण्यापासून पैसे कमवतात. अतिशय सुंदर दुकान आहे काका तुमचं.
ओके,
स्वच्छता पण तेवढीच भारी आहे. हां,
बराबर.
1 रुपये का देना सर, 1 रुपये का.
बर्फ कट करण्याची त्यांची आयडिया.
उधर वाला देते क्या देते तुम? छोटा लग रहा है, छोटा लग रहा है.
ओके.
दुसरा काका रेडीच आहेत पाठीमागं, ग्राहकाला कमीच नाही. लगेच तिसरा येऊन टेकला माणूस.
उद्यापासून परत वाढा बघा आपला.
दररोज केवढ्याचा बर्फ नेता दादा?
मी 180चा, 160चा.
याच्यावर पैसे किती रुपये होतात तुम्हाला?
आता धंद्यावर आहे, कधी होते ना होते, नुकसान बी होऊ शकते.
असं म्हणजे नुकसान बी होऊ शकते. हां, चला काका, बाय.